Point twenty six gram oxalic acid आहे. तर ते त्याच्यात काय करतो, वेट घेऊन ते त्याच्या त्याच्यामध्ये ट्रान्सफर करतो आणि त्याच्यानंतर काय करायचे आपल्याला, त्याच्यात थोडं थोडं वॉटर टाकायचं, ते डिझॉल्व करायचं आणि मग त्याच्यानंतर ही व्हॉल्युमेट्रिक फ्लास्क आहे त्याच्यामध्ये सोल्युशन ओतत जायचं. आणि या इथं मार्क दिलेले हंड्रेडपर्यंत, तर ते काय करायचं आपल्याला, तिथपर्यंत ते मार्क द्यायचं आणि ते सोल्युशन काय करायचं आपल्याला पूर्ण डिझॉल्व करायचे. आणि ऑक्झॅलिक ॲसिडचं नाव दिलेलं आहे मी इथं, ते सोल्युशन काय सोल्युशन काय आहे, ऑक्झॅलिक ॲसिडचं आहे. तर मग आता आपल्याला त्याचं या प्रॅक्टिकलसाठी कोणते कोणते ॲपरेटस लागणार आहे, तर हंड्रेड एम एम एलचं स्टँडर्ड सो फ्लास्क लागणार आहे आपल्याला. कोणतं हे हे काय आहे, स्टँडर्ड फ्लास्क आहे. किती एम एलचं, हंड्रेड एम एलचं. हे पण काय आहे, हंड्रेड एम एल इथे दिलेले आहे बघा, हंड्रेड एम एल दिलेले. त्याच्यानंतर आपल्याला काय लागेल लागतंय, बॅलन्स. तो बॅलन्स नाही आहे आपल्याकडे, पण तरी पण आपण काय केलं आहे, अंदाजी वेट घेतलेला आहे. त्याच्यानंतर वॉच ग्लास लागतोय आपल्याला. वॉच ग्लास कशासाठी, जे आपण सोल्युशन घेतलं होतं ते त्याच्यात टाकायचं, म्हणजे सबस्टन्स घेतला होता तो त्याच्यात टाकायचं, त्याच्यातून बीकरमध्ये ओतायचं आणि मग त्याच्यानंतर डिझॉल्व करायचं. बीकर बीकर माहिती आहे, बीकर कोणते आहेत हे, त्याच्यामध्ये छोट्यापासून तर मोठ्यापर्यंत बीकर्स आहेत. त्याच्यानंतर आपल्याला ग्ला ग्लास रॉड लागतो. मग काय आहे, ग्लास रॉड. तर हा ग्लास रॉडने काय करतो, आपल्याला जो सोल्युशन बनवायचं असेल त्याच्यामध्ये केमिकल्स असतात, लवकर डिझॉल्व होईल म्हणून आपण काय काय याच्याने काय करतो, स्टर करतो, म्हणजे ते काय पटकन डिझॉल्व होतं. याच्यासाठी आपण काय करतो, ग्लास रॉडचा यूज करतो. त्याच्यासाठी आपल्याला केमिकल्स लागत आहेत पहिल्या प्रॅक्टिकलसाठी, ऑक्झॅलिक ॲसिड आणि डिस्टिल्ड वॉटर. मग आता ऑक्झॅलिक ॲसिडचं आपल्याकडे ऑलरेडी केमिकल्स आहेत. मग डिस्टिल्ड वॉटर कोणतं आहे, तर जे आपलं शुद्ध पाणी असेल ते आपण आणलं, त्याच्यामध्ये ते सोल्युशन तयार केलेले आहे. त्याच्यानंतर मग आता काय करायचं आहे आपल्याला, प्रॅक्टिकल सुरू करायचे. मग त्याच्यासाठी आपल्याला काय लागतं आहे, ब्युरेट लागत आहे. तर दोन ब्युरेट असल्या तरी पण चालतील, नसल्या तरी पण चालतील, कारण की आपली एकच ब्युरेट चांगली आहे, त्या बाकीच्या आहेत तर लीक आहेत, त्याच्यामुळे आपण एकच ब्युरेट इथं ठेवलेली आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे, ब्युरेट, पिपेट आणि conical flask, burner, water bath आहे. मग त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, बर्नरचं सेटअप लावायचं आहे ना इथे. मेणबत्ती होईल का ॲडजस्ट त्याच्यामध्ये, आताच पेटून नाही आपल्याला, कसं काय नाही ना, थांब त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला, केमिनोफोस सोल्युशन घ्यायचं. मग केमिनोफोसचं सोल्युशन आपलं तयार आहे इथं. त्याच्यानंतर काय करायचं आहे, zero mole oxalic acid, zero point one mole oxalic ॲसिडचं solution आपण इथं तयार करून ठेवलेले आहे. आणि त्याच्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, two mole H two S O फोरचं solution ते पण आपल्या इथे तयार करून ठेवलेले आहे. ते तीन केमिकल्स यूज करून आपल्याला टायट्रेशनचं प्रॅक्टिकल करायचं आहे. मग आता प्रोसिजर आपली काय आहे, वॉश the burette. मग ब्युरेट आपण काय केलेली, वॉश केलेली आहे. त्याच्यानंतर पिपेट चांगले नाही लागत.
त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला कोनिकल फ्लास्क विथ वॉटर. मग आता आपला कोनिकल फ्लास्क आहे तो काय करायचं ऑलरेडी क्लीन केलेला आहे, त्याच्यामुळे तो वॉश करायची गरज नाही. मग त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला ब्युरेटमध्ये केएमएनओ फोरचं सोल्युशन काय करायचं आहे ब्युरेटमध्ये भरायचे. आता याच्यावर आपण काय करतो,
नर्स
फनेल ठेवतो, पण आपल्याकडे छोटी सापडत नाहीये, मोठी आहे ती त्याच्यात बसते पण पण त्याच्यामध्ये गॅस धरून घेते, म्हणून काय होतं सोल्युशन सांडलं जातं. म्हणून मी काय करते डायरेक्ट त्याच्यामध्ये सोल्युशन टाकते. तिथे का तिथे कोण आहे चंदना, त्या याच्यामध्ये बघ पिपेट.
बघ ना बरं ते कलून पडेल ते.
खालून हात लावतो स्टँडला.
आपण आज सक्सेस.
ए मोड.
काय करायचं पहिले ब्युरेट भरायची आणि त्याच्यातून ना एअर बबल्स राहिले नाही पाहिजे म्हणून काय करायचं फास्ट काय करायचं जोरात इथं प्रेस करायचं, म्हणजे त्याच्यातलं सगळं सोल्युशन खाली निघतं आणि त्याच्यामध्ये एअर बबल्स राहत नाही. आणि त्याच्यानंतर झिरो मार्कपर्यंत काय करायचं आपल्याला सोल्युशन भरायचे. आलंय का झिरो मार्क इथेपर्यंत? थोडंसं गेलंय वरती पण काय प्रॉब्लेम नाही.
ठेवून जा ते ठेवू नका.
मग आता हे काय केलं केएमएनओ फोर आपण काय केलेले आहे या ब्युरेटमध्ये भरले.
झालं.
मग आता हे ब्युरेट आहे, हे ब्युरेट स्टँड आहे.
नियोजन झालं.
हां, मग आता पुढची प्रोसिजर आपली काय आहे, केएमएनओ फोर लेवल काय करायचं झिरो मार्क्सपर्यंत आपल्याला ॲडजस्ट करायची, आपण ती ॲडजस्ट केलेली आहे. त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला मग या कोनिकल फ्लास्कमध्ये काय करायचं आपल्याला zero point one mole oxalic acid घ्यायचे. मग आता हे ऑक्झॅलिक ॲसिड आहे तर ते काय आहे झिरो मोल, आपण तो स्टँडर्डाइज केलेला आहे ना zero one point twenty six gram घेऊन तो आपण पूर्ण वॉटरमध्ये डिझॉल्व करून तो स्टँडर्डाइज केला म्हणजे तो काय झाला मग zero point one mole oxalic acid तयार झालेला आहे.
नाही, तिथं चाललो मी. मी चाललो. आणखी दोन ठिकाणी जायचं मला, यांना अजून जायचं आहे, गोपाल नाही आले अजून. काळेकर सर.
काय तू ड्रॉपर काढले पिपेट असं.
चाललो.
त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला आता पुढे जर आपण झिरो मार्कपर्यंत ॲडजस्ट केलं आहे तर आपल्याला पुढे आता काय बघायचं आहे मग टेन एम एल ऑफ काय करायचं आपल्याला ऑक्झॅलिक ॲसिड घ्यायचे.
बाकीचे सर. आता
आता ten M L oxalic acid घेतलं तर आपण ते याच्याने मोजलं तर आता हे खूप मोठं आहे, मग आपण काय करायचं सिम्पल आहे, वन टेस्ट ट्यूब भरायची आणि ते काय करायचे ऑक्झॅलिक ॲसिडचं सोल्युशन या ते काय आहे कोनिकल फ्लास्क, या कोनिकल फ्लास्कमध्ये टाकायचे.
प्लाझा. पहिले आपण. हां. नाही नाही. जेवायचं. तिथं मी जाणार आहे, वायडीकडे मी जाणार आहे. नगर संस्था प्रमुख.
वन टेस्ट ट्यूब काय करायचे आपल्याला ऑक्झॅलिक ॲसिडचं सोल्युशन काय करायचंय ॲड करायचे.
सर बाई. ते आपले.
केलं काय ॲड? तुम्हाला पण असंच करायचंय.
हा.
त्याच्यानंतर काय करायचंय टेस्ट ट्यूब त्याच्या जागेवर तशीच तशीच ठेवायची, तुटणार नाही याची काळजी घ्यायची आपल्याला.
त्याच्यानंतर आता काय झालं, याच्यामध्ये मी काय केलेले आहे, ऑक्झॅलिक ऍसिडचं सोल्युशन घेतलेले. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, solution transfer into plain conical flask, then add one test tube.
ते
काय करायचे, टेनच एम एल घ्यायचं होतं ना, ठीक आहे, टेनच एम एल असते. त्याच्यानंतर two M L sulphuric acid घ्यायचे. मग आता त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, सल्फ्युरिक ॲसिडचं एक सोल्युशन आहे, ते काय करायचं आहे आपल्याला, ते पण काय करायचं आहे, वन टेस्ट ट्यूब त्याच्यामध्ये ॲड करायचे.
द्यावं लागतं.
आता इथं काय केलं करायचं, इकडं ब्युरेट नाही टेन एम एल घेतलं तर थोडंसं जास्त समजा ऑक्झॅलिक ॲसिड घेतलं गेलं आणि त्याच्यानंतर सल्फ्युरिक ॲसिड काय करायचं आहे आपल्याला, वन टेस्ट ट्यूब परत त्याच्यामध्ये ॲड करायची.
द्यावं लागतं
काय करायची त्याच्यामध्ये वन टेस्ट ट्यूब. जर ब्युरेट दोन राहिले असत्या तर एका याच्यामध्ये मी ऑक्झॅलिक ॲसिड भरलं असतं, भरलं असतं ना, हां, तर त्याच्याऐवजी आपण काय करतोय, टेस्ट ट्यूबचा यूज करतोय.
या वेबसाईट आहे बरं.
एक काम करू आपण, जे कॅम्प्युटर लॅबमध्ये जाऊन सगळं त्यांचे वायफाय वगैरे सगळं
आता हे जे सोल्युशन आहे तर याला काय करायचंय आता आपल्याला, हा
मिक्सचर.
हे काय केलं आता समजा मिक्स झाले, मग आता आपल्याला याला काय करायची असते, हिटिंग द्यायची असते.
पी डी एफ पण टाकून
द्यायची असते.
आता हे मेणबत्तीवर सक्सेस होणार नाही, पण आपण तरी करून बघणार आहेत.
बसा हो.
हा सर, तुमची परमिशन आहे ना
माझ
काय?
मेणबत्ती लावायची?
हा, लावा लावा लावा.
हॅपी बर्थडे करून टाका माझा.
कोणाचा? बघा सर आले आपल्याकडं, त्यांचा बर्थडे करावा लागेल.
वॉच करा रे. कोणाकडे आहे? वॉच कर रे.
कोणी विचारलं
हा ना, इकडे फिरव ना, आम्ही पण आहेत ना रे.
हो, स्पिरिटचा लॅम्प होता ना आपल्याकडे?
ए, ही बाटली कोणाची रे?
नाही होत.
मॅडम, स्पिरिटचा लॅम्प होता.
ए, बाटली कोणाची?
त्याच्यात त्याच्यात ते
बाईट मॅडम, स्पिरिट लॅम्प होता ना?
नाही.
ए, कोणाची बाटली आहे का हरवली?
सर, ते तुम्हालाच भरून आणलेली हो पाणी प्यायला.
कुठं कुठं आहे सर?
अरे पण इथं बर साहित्य राहत आहे,
नाही का कोणाकडे
कैची बिची काय आहे का कुठं
टेबलवर नाही ठेवायची.
स्पिरिटचे लॅम्प होते ना आपल्याकडे?
माझी
आहेत ना त्याच्यात.
सांडलं सांडलं बिंडलं सगळं इकडं सगळा कार्यक्रम करून दे चालेल.
ए, काय आहे का तुमच्याकडे? आहे का? दे इकडे. आण पटकन.
या बस. दरवर्षी ते बदल राहतो.
जास्त मोडून टाकले मॅडम.
त्या टायमाला काय एखादा नाही करून पडला मग काय बोकांडे बसला बा, आपणच करावं लागतं असं गोष्ट आहे का नाही? त्याच्यामुळे माहीत असलं का
जाऊ दे जेवढे येईल ते, पण नाही होणार.
हा, इकडे बघा ना थर्मामीटर.
याच्यात याच्यात
त्याच्यात.
टाकलं.
तेच पाहिलं, उठलो परत.
बोला नाही असं सक्सेस होणार नाही, पण काय काय
मॅडम.
मेणबत्ती मोठी लावायला पाहिजे होती,
अजून एक मेणबत्ती लावून हा
मॅडम, थोडून खालून ते मेणबत्ती उचलायला जुगाड लावा काहीतरी.
नाहीतर दुसरी
नंतर क्लीन करायची.
वॉटर टेम्परेचर.
किती डिग्री सेल्सिअस पर्यंत आपल्याला हिटिंग द्यायची आहे?
साठ.
एकच रिडिंग घेऊन दाखवेल हा. सारखं सेम आहे, फक्त केमिकल चेंज होईल ना. सेम आहे, फक्त केमिकल चेंज होणार आहे.
तो दिसत पण नाही ते इकडनं.
खाली करणार थोडंसं खाली दिसते.
काय नाही दिसत, जाऊ दे.
शेक.
नाही.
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 ओके.